मी इथे कोणाचा हस्तक्षेप सहन करणार नाही. किती मोठा मंत्री असेल, संत्री असेल, मी काय पर्वा करणार नाही. माझ्या क्षेत्रामध्ये कोणी इथे हस्तक्षेप करत असेल आणि कोणी अधिकारी मागे पुढे करत असेल तर मी त्या अधिकाऱ्याला पाहून घेणार. आता मी या निमित्ताने सांगतो, आता मी कोणाला पाहत नाही आणि पाहायला लागलं तर त्याच्या अस्तित्व संपुष्टात आणतो. म्हणून ते सगळ्यांनी खबरदारी घेतलं पाहिजे, हे या निमित्ताने मी सांगतो. खंबीरताने आपण सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. सगळे अधिकारी स्पष्ट सांगतो, याच्यामध्ये किंतु परंतु काहीच नाही आहे. कोणाचं मी काय ऐकणार नाही. माझ्याशिवाय दुसरा काम कोणाचाही पत्र चालणार नाही. माझ्याच पत्र चालेल 321 गावामध्ये. मावा नाटे मावा सरकार, बस, दुसरा कोणी चालणार नाही.
गडचिरोली जिल्ह्यामध्ये तुमचा हस्तक्षेप, सह पालकमंत्री जे आहे त्यांचा हस्तक्षेप मोठ्या प्रमाणात आहे, आम्हाला विचारलं जात नाही अशा प्रकारचा.
असं कुठले आरोप कोणी लावलेला नाही आहे आणि मी असं काही ऐकलेलं नाही आहे आणि असं ते करू शकत नाही, कारण की सर्वांना विश्वासात घेऊन महायुतीच्या सूत्रानुसार कृती होत आहे. त्यामुळे अशा पद्धतीचं मी कधी ऐकलेलं नाही, मला ते कधी बोललेले नाही आणि मी त्यांचं असं कुठलाही बाईट पाहिलेलं नाही. त्यामुळे अशा पद्धतीचं प्रश्नावर उत्तर देण्याचा प्रश्न उद्भवत नाही.